क्रूर कट्टरतेशी लढता लढता, क्रूर कट्टरतेशी लढता लढता आम्ही कधी कट्टर झालो हे कळलंच नाही आम्हाला. 350 वर्ष झाली, 350 वर्ष झाली, आम्ही फक्त अस्मिता मिरवत राहिलो. 350 वर्ष झाली, आम्ही फक्त अस्मिता मिरवत राहिलो, पण रयतेच्या भाजीच्या देठासही हात लागता कामा नये, पण रयतेच्या भाजीच्या देठासही हात लागता कामा नये, हे सांगणारे शिवाजी महाराज आम्हाला कधी कळलेच नाहीत. मराठी मातीचा इतिहास, मराठी मातीचा इतिहास हळूहळू जातीत विभागला जाऊ लागला. मराठी मातीचा इतिहास हळूहळू जातीत विभागला जाऊ लागला आणि कबरीत गाडलेला औरंगजेब हळूहळू पुन्हा जिवंत होऊ लागला. आणि कबरीत गाडलेला औरंगजेब हळूहळू पुन्हा जिवंत होऊ लागला.